सांगितलं काय दोनदा सांगितलं तरी
तिला कोणी खवळाय सांगितलं होतं?
आ
खवळाय कोणी सांगितलं होतं?
जावायचे जात कुत्र्या शेपटावर वाकडा शिपूट असतो.
आणि सासूजी
ह्याच्यापासून नका बोलाय म्हणजे तर शेवटी मायापाशीच यायचं अजून.
मायापाशी यायचं म्हणजे मी तुमच्यापाशी आलो का तुम्ही मायापाशी आलाय?
हा जावायची जात हे जे हुडग्याचं बॅट
आलाय कोण कुणापाशी?
आले कोण कोणापाशी माणसाने एकदा सांगितलं दोनदा सांगितलं कळत नाही का?
आ
सारखं तसंच पाहिजे नाही तुम्हाला.
काय पाहिजे? काय आणून टसकं लावले तर पाहिजे आणि काय दिलंय?
काय तुम्हाला द्यायचंय तर तुम्ही लंगडा गांधळा पांगळा तुम्हाला द्यायला.
आ हो
तुमची तुम्हाला कष्टावर करून खाय काय कमी पडले का तुम्हाला? कशात कमी पडले? हा
काय काय पडलंय?
काय आणले काय आणले काय आणले?
अ तुम्हाला का मिरच्या जमते त्या?
काय सासरा सासरा बोलल्यावर मला राग येत नाही का?
सासऱ्याला विचारलंय. सासरा तुम्हाला सासरा सासरा माझ्या संग बैठकीला असतो, तुम्हाला माहित आहे का?
सासरा कोणाचा आहे? काय तुम्हाला माहित आहे का मला माहित आहे? सारखं तसं बोलाय सासरा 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 सासरा.
तेव्हा सासरा तिकडे कपाटात ठेवली, कुठं कोपऱ्यात बाटली हुडकाय लागले.
सासरा त्यात नाही, तुम्ही काय लागलाय सांगायला?
काय नाही, तुम्हाला काय माहित आहे?
तुम्हाला लागतंय या सासऱ्याचं कशाला मध्ये घेत असता हो?
तुम्हाला काय माहित आहे? तेव्हा सासरे बुवा आले तर लेक कशी बसली, सासूबाई कशी आहे, तिकडे तिचा स्वयंपाक चालू आहे. काय सगळी गपचीप आहे, काय झालंय काय मग?
काय सुद्धा नाही.
यावं म्हणलं जरा काय काय चाललंय बघून यावं.
बर
जावायचं लिख.
जावायचं लेकीच
बर, लेकीला काय दुखाय काय मग?
दुखाचा विषय नाही, सारखी फोन करते ती म्हणून आलो. आहे का महिन्या पंधरा दिवसात फोन तुमचा आम्हाला?
मी तर करत नाही, तुमच्या लेकीला करायला पाहिजे तुम्हाला.
म्हणून आमचं कोण नाही, आम्ही नाही का तुमचं, आम्ही कोण, आम्ही तुमचं, आम्ही आमचं तुम्ही कोण.
हाय पण माया मा का माहितीला माहित आहे की
बर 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 बर
पत्र्यावर कोण आहे बरं?
मांजर असतील कोण असायचं.
बर. बाकीच काय?
काय नाही बाई, निवांत आहे.
हा निवांत आहे का?
हाय.
बर ठीक आहे. आणि बाकी पुढचं काय?
आता बाकी काय आणलंय पण लय येताना काय बाकी?
दुसरं दुसरं दुसऱ्यावर जाते, दुसरं काय आणलंय का?
आणायला पैसे आम्हाला तर जाताना शंभर पन्नास तेलाला द्या.
आ
दुसऱ्यावर जाश्या.
असेच करणार आहे रिकामी.
हा पण आपलं तसं काय काढणार नाही ते गबाळ कुठलं, दुसऱ्या जाश्यावर बसायचं.
तुम्हाला काय मी मटण
काय आणलंय का? कमीच पडतंय ते तेवढं.
तुम्ही गबाळा आणून दिलंय का? तुम्ही गबाळा आणून दिलंय का?
आमचं काय म्हणलंय? आम्हाला काय तुम्हाला गबाळ द्यायचं?
आ
आम्हाला काय कोण आहे का नाही तुम्हाला गबाळ द्यायला?
एक दिली.
आ मग तुम्ही जावाय गबाळा कसं टाकताय मग?
ते की एक मोठं चांगलं हे पण ते वरण काय आणलं काय आणायचं जावायला?
आ गार आणली त्यांना विचारतोय.
अरे काय नको गबाय टाकाय सर येत असते जावायला किती दिले तर जावाय तसाच करतात.
आ
काय आणलंय का काय आणलंय का काय आणलंय का काय आणलंय?
काय आता म्हणल्यागत काम झालंय, सासू सासऱ्याला किती जरी दिलं तर जावायचं कमीच पडतंय म्हणल्यागत झालं.
पाहिजे काय?
होय गार पाहिजे ना. काय किती तशी भरले गार प्या गरम प्या, आम्ही काय विचारलंय का तुम्हाला?
अहो खडोळ पाण्याची बाटली
काय तुम्ही आणून प्या आणून का तुम्हाला अडवलं का? खडून पाण्याची प्या नाही तिकडे निवड पाण्याची प्या, आम्हाला काय सांगताय तुम्ही?
येताना तुम्ही आणली ना, मग तुम्ही रिकाम कसं आला?
आमचं काय काम आहे आणायचं? रिकाम कसा आला?
हा
आमच्या आमच्या पायानं आलो डोळ्यानं आलो, रिकाम कसा आला?
सासू आणत असती काय? तू म्हणे की सासू आणते काय म्हणा तेवढं जायचं.
हा
काय म्हणाय तरी काम आहे, सासू आणती गाय, सासरा आणती गाय, ती तर म्हणायचं काय काम आहे. आणि तिकडे ते त्यांच्या पारीवर काय घातलं होतं, शे- म त्या म गायचा ही बाप वर ना ते आम्हाला काय करायचं, आम्ही आणून देत असतो काय काळण गोर.
तुम्हाला देऊ का मी?
आज सासू लय चिरडीला गेली आहे.
आम्हाला नको काय, आम्ही त्यातलं नाही.
हा
हा हा आ तुम्हाला देऊ का ना आम्हाला देऊ का?
नाही, तुम्ही त्यातलं नाही म्हणून.
आमच्या बापाने बी आम्हाला तसंच शिकवलं ना, तुम्ही काय लागलाय सांगा. तुम्हाला तसे सवय लागली खडूळ पाण्याची, निवाळ पाण्याची, कशाची. तुम्हाला किती बी बोलला तरी तुम्हाला काय म- हे नाही.
बघा हे सासूबाई बोल बोलत
काय करायचं बोला बोला, तुम्हाला कितीतरी गोड बोला, तुमच्या
शेंडा हानाची काय राहत नाही. हा
तेवढं जायचं तेवढं होतंय का बघ.
संग आता मी बोलते तरी का, बोलते का का तुमच्या संग? माणसाला नीट बोलावं, नीट नीट करावं.
ए ही बघ तुझी आई बडबड करायला लागली इथं येऊन.
एकदा सांगितलं काय, दोनदा सांगितलं तर
तिला कोणी खवळाय सांगितलं होतं?
हा
अं, जावायची जात कुत्र्या शेपटावर वाकडा शिपूट असतो.
खवळाय कोणी सांगितलं होतं?
आणि सासूजी
ह्याच्यापासून ब- म- नका बोलाय म्हणजे तर शेवटी मायापाशीच यायचं अजून.
मायापाशी यायचं म्हणजे मी तुमच्यापाशी आलो का तुम्ही मायापाशी आलाय?
हा जावायची जात हे जे हुडग्याचं बॅट
आलाय कोण कुणापाशी?
आले कोण कोणा कसे माणसाने एकदा सांगितलं दोनदा सांगितलं कळत नाही का?
हा
का सारखं तसंच पाहिजे नाही तुम्हाला.
काय पाहिजे? काय आणून टसकं लावले तर पाहिजे आणि काय दिलंय?
आ, काय तुम्हाला द्यायचंय तर तुम्ही लंगडा गांधळा पांगळा तुम्हाला द्यायला.
हा हो
तुमची तुम्हाला कष्टावर करून खाय काय कमी पडले का तुम्हाला? कशात कमी पडले? हा
काय कमी पडलंय?
काय आणले काय आणले काय आणले?
अ तुम्हाला का मिरच्या जमते त्या?
काय सासरा सासरा बोलल्यावर मला राग येत नाही का?
सासऱ्याला विचारलंय. सासरा तुम्हाला सासरा सासरा माझ्या संग बैठकीला असतो, तुम्हाला माहित आहे का?
सासरा कुणाचा आहे? काय तुम्हाला माहित आहे का आणि मला माहित आहे? सारखं तसं बोलाय सासरा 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 सासरा.
तेव्हा सासरा तिकडे कपाटात ठेवली, गुड कोपऱ्यात बाटली हुडकाय लागले.
हा? सासरा त्यात नाही, तुम्ही काय लागलाय सांगायला?
काय नाही, तुम्हाला काय माहित आहे?
तुम्हाला लागतंय या सासऱ्याचं कशाला मध्ये घेत असता हो?
तुम्हाला काय माहित आहे? नव तुम्हाला काय माहित आहे?
काय तुम्हाला मला मी म्हातारी झाली सासऱ्यापाशी.
तुम्ही घरातनं बाहेर जाताय का? तुम्ही घरातनं बाहेर जाताय? सासरा कुठे गेले, कुठे गेले बघाय?
नाही नाही नाही,
हा
देवाने माणूस आणि माझा सासरा आणि माझा सासरा आणि असं शेतूया.
ओ
हा
पारडं फिरलं जावयावर आणलंय.
कशाला पाहिजे एवढं नका परास मोठी जर हजार वेळा गोड
कशाला खवळाय गेलता तिला?
आय
याला काय नीट ब- बोलून ना उपयोग ना असल्या जावा याला.
या असल्या सासूला का नाही?
सासूला चांगली फसून मिळली सासू, असली सासू सासरा माहित आहे का, फसून मिळली.
काय पडलं?
आणि मग आम्ही मिळलो म्हणून बाजरा खाताय तुम्ही, आम्ही चांगला आहे सोन्या गुणाचं, मग कुठले नशीब बघा.
काय हा
आणि आता दुसरी सासू सासरे मिळली असती का नाही आणायला भाग झाला असता, लय जवळ धरलं लय गोपाटले या.
हाय का काय सोनं द्यायला?
होय देते का आता सोनं?
तोळाभर तोळाभर कधी दिलंय का?
मस्त दोन दोन खोटं दिले की माझ्या देखील दोन दोन तोळं तीन पाच तोळं दिले, अजून काय सोन्याला कमी पडले? सोन्याच्या वरनं मोल दिलाय की अजून काय कमी पडलंय गडदुड्याला?
हा खोंड कुठं प तुम्ही खोंडाची सोन्यात किंमत करताय काय?
होय हा
मग पैशात मोलताय काय तुम्ही?
लागला बोला माझं तोंड खाऊ ना बाई, तुम्हाला
हा
ए गप, ए गप,
सांगतोय उगाच काय काय मला पेटवू नका.
ताया पेटू नका म्हणजे उचलू उचलून आपटीन,
उगा आपलं येड्याने बोलायचं काय नाही. तीन तीन वेळा काय
ए गप.
उचलू उचलून आपटीन.
तरी तसलं कुठवर प्यावं बाय नीट सांगितलं तरी ऐकत नाही.
हा
आणि तुला ऐकत नाही काय तू म्हणा तुझा नवरा तुला प्रत्येक बारीनं सांगते तशी.
अगं आई शांत,
काय काय चला शांत हो, शांत हो, शांत हो, शांत हो.
बीपी वाढेल.
मला ना माझी वाडी वाटी तर का तू निस्तारणार नाही का माझी बीपी?
आ, त्यांची बीपी वाढली तर मी टिप्पर पाणी ओतून गार करतो की आणि तू तळ्याव.
हा उगा नाही ते प्रत्येक बारीनं तसला तुमचा तमाशा. माणसाने अंगाडी बार बसावा बोलायचा तुमचाच कारण, प्रत्येक वेळेला तुमचंच कारण. कुठं तुमचं ऐकायचं बारकं नाही आता तुम्ही
होय.
तुमचं बी
ए सासूबाई बसा की.
नका नका आता बसायला बसा तुम्ही.
अहो बसा की, अजून तुमची कुळीमुळी निघाली नाही.
नाही नाही, आमची कुळी आमची कुळी मुळी काढायला मस्त आमची आहे ती. तुम्ही कसं आमच्या कुळीकडे मुळीकडे जाताय?
आ तुम्हाला
आमची
आहे दोन
तर चालली ती बरं का, आता निघाली ती. माझं तर बघा अवतार कसलं झालाय, कारण की जरा डोक्याला हाय टेन्शन. टेन्शन काय रोजच असतंय. आलती सजन सज आज. आई तर बघा बाहेर निघाली पहिली. जावायची केली धुलाई तिनं. जावाय पण आज हा जरा ऐकून घेतलंय, कारण की जावाय होता सुधीत.
ऐकून घेत नाही. आज माझ्या दारात पट्टे येऊन बडबड केलंय ना, उद्या त्यांच्या घरी जाऊन त्यांची धुलाई करणार.
हम्म. <laughs>
मी बी लय कडू आहे.
कशाला करता? हा कशाला करायचे आहे धुलाईन फिलाई?
हा.
चांगलं सांगते ती म्हणल्यावर आपण पण ऐकायचं व. आ कुणाच तर ऐकायचं.
काय काही गरज आहे?
तर बसली ती हो का गाडीवर. आ पापा जेवलं पण आई नुसतं चहा पिली, जेवली नाही काय नाही. घरी कोण नाही म्हणून शिना गडबडीनं निघाली ती. आता गेली गाडी चालू. थांबा की जा, चला गाडीला चावी पण नाही. बंद करा जरा. जाऊ दे. थांबा की जरा पाच मिनिटं.
काय काय नाही,
आता नाही.
हा
पट्टे दारात उभं करायचं नाही. जाऊ दे सरळ.
आ, नका थांबा. ए, का बसावा.
आलो इथनं पहिल्यांदा. काय का बसावं?
तुम्हाला काय झालंय आज?
काय झालंय म्हणजे जायचं बोलून गेला मी रिकाम आहे काय?
आ थांबा.
काय काय नाही, जाऊ दे
ए थांबा उगा येड्यावणी करत जाऊ नका, उगा बोला जाऊ नका.
तुला, जाऊ दे म्हणून सांगितलंय नाही. तू बी बस मागन जा,
गा बसा, गा बसा की काय झालंय?
चल बस तिथं जा.
गाडी बंद करा.
मजा लावली काय तुम्ही?
कशाची मजा आहे तवा?
हा.
ए थांबा की पप्पा पाच मिनिटं.
झालाय पाच.